कानिफनाथ महाराज तीर्थयात्रा करत मिरपूर भागातील पश्चिम दिशेकडे काटवाड्या येशेनदाव डोंगर चढून पुढे आले. तेथे आवजी नामक गुराखी आपल्या गायी चारत होता. कानिफनाथांनी आवजीकडे भिक्षा मागितली. आवजीने भिक्षा देऊन कानिफनाथांचा आत्मा तृप्त केला. कानिफनाथांनी आपल्या मनातील इच्छा आवजींपुढे व्यक्त केली. आवजींनी ती मान्य केली व कानिफनाथांना गुरु मानले. कानिफनाथांनी आवजींच्या मस्तकावर हात ठेवला व कानात गुरुमंत्राचा उपदेश केला. सर्व सिद्धी मंत्रांचा अधिपती आवजीस बनवले. कानिफनाथांनी आवजीकडून तपश्चर्या पूर्ण करून घेतली. कानिफनाथांची आवजीला कानिफनाथांनी आवजीला प्रेमाने आलिंगन दिले. जनाचा उद्धार कर असे सांगून कानिफनाथ महाराज मार्गस्थ झाले. पुढे जाऊन आवजीनाथांनी जनाच्या उद्धारासाठी मिरपूर लोहारे ही नगरी सोन्याची व्हावी असा संकल्प घेतला व आपल्या मनातील इच्छा.